नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हे पहा, हा गवती चहा आहे लावलेला, बघा किती मस्त आलेला आहे. तर हा ना आपण स्टोअर कसा करायचा ते पाहणार आहोत. हं हे पहा, त्या ह्याचे ना, हे पहा, ह्याचे हे पान आहेत ना, असे कट करून घेणार आहोत आपण. हे पहा, हे पहा, आणि हे कापून घेणार आहोत आणि ठेवणार आहोत. तर आधी ना हे सर्व आपण तोडून घेऊ. हे पहा, हे पहा, हे पहा, हे सगळे तोडलेले पानं आहेत मी. हां, आणि या पिशवीमध्ये घालणार आहे, ठेवणार आहे. हे असे वाळवत, हां, हे पहा, अशी वाळवत ठेवणार आहे. तर मी आता ना सर्व पानं तोडून घेणार आहे. हे पहा, अशी ना कैचीने कट करून घेणार आहोत, त्याच्यामुळे काय मुळं मुळं पण निघणार नाही. हे पहा, हे पहा, हा बघा, हा मी ना एवढा पाला काढलेला आहे, याच्या आतमध्ये पण आहे. आणि ह्याला ना स्वच्छ पाण्याने धुवून वाळत ठेवणार आहे असं. हे बघ, केवढा पाला काढलेला आहे. हे पहा, किती छान सुगंध येतो पाल्याचा ह्या मस्त. हां, असाच जरी पाला टाकून जरी चहा केला ना तरी ह्याचा चहा छान लागतो.
तर आता आपण ना हे वाळवून स्टोअर करणार आहोत आणि हे उन्हात नाही वाळवायचं, असं सावलीमध्ये आपण वाळवणार आहोत. हे बा गवती चहा असं ना वाळायला ठेवलं होतं. हे बा आता हे ना पूर्ण वाळलेले आहेत. हे बघा हे गाडी आणि ना मी याला ना असं कैचीने कापून ठेवले होते वाळायला. हे बघा आता हे ना आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि एकदम पावडर नाही करणार आहोत, जरा जाडच ठेवणार आहोत. आणि हे सर्व चहामध्ये मिसळणार आहोत, चहा पावडरमध्ये थोडं थोडं करून. पहा आता हे ना आपण मिक्सरच्या भांड्यात ना वाटणार आहोत. त्यासाठी ना मी हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. हे पहा जास्त आपण बारीक पावडर नाही करणार आहोत. हे पहा हे पहा चहा मी चहा पावडर मिक्सरच्या भांड्यात वाटलेली. हे पहा किती छान झाले बघा. आणि मग या ही ना आता या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. हे एवढी वाटलेली हे पहा आणि अशी स्टोअर करून ठेवायची. आणि मग थोडी थोडी चहा पावडरमध्ये मिसळून चहा करायचा. साधी सोपी रेसिपी आहे, कोणी पण करू शकेल. आणि छान होममेड चहा पावडर करून पहा. हे पहा किती छान सुगंध सुटला आहे चहा पावडरचा. आयुर्वेदिक पावडर आहे ही, किती टाकली तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि चहाला पण एक मस्तपैकी सुगंध येतो. हे पहा.